मित्रांनो, आपण सध्या आहोत सासवडच्या मैदानामध्ये. दत्त जयंतीनिमित्त आयोजित केलेलं पुरंदर केसरी मैदान. या मैदानामध्ये एक नंबरची मानकरी ठरलेली बैलजोडी आहे, ती म्हणजे सुंदर उर्फ कॉकटेल आणि त्याच्या जोडीला पळाला पाखऱ्या. तर काय सांगाल पिंटू शेठ, आजचा आनंद कसा आहे? कशा पद्धतीनं मैदान आयोजकांनी आयोजित केलं होतं?
मैदान एकदम म्हणजे चांगल्या पद्धतीने आयोजन केलं होतं. त्या फाट्या चांगल्या असल्यामुळे गाड्या एवढ्या उतरल्या की त्याचं प्रमाण आयोजकांनाच कल्पना नव्हती एवढं गाड्या उतरेल. तर जवळजवळ 757 गाड्या उतरली होती.
बर बर
<clears throat> नियोजन चांगलं झालं, गाडी चांगली पळाली आमच्या.
757 गाड्यांमध्ये एक नंबर केला आहे, कसं वाटतं?
म्हणजे ह्या महिन्यात म्हणजे ह्या महिन्याची म्हणजे पारंपरिक मैदान चालू होतात, त्याचं ह्या महिन्यातलं डिसेंबरात पहिलंच पारंपरिक मैदान आणि त्यात एक तारखेच्या मैदान आम्ही एक नंबर केला. म्हणजे आमची सुरुवात चांगली झाली आहे. 27 डिसेंबरला हिंद केसरी मैदान आहे, तर आमचं म्हणजे शेवट चांगला एवढीच अपेक्षा आहे.
म्हणजे महिन्याची सुरुवात सुद्धा गुलालाने झालेली आहे आणि महिन्याचा शेवट सुद्धा गुलालाने व्हावा, विजयाने व्हावा असं वाटतंय तुम्हाला?
100%, 100%.
आणि त्या पद्धतीने तुम्ही अपेक्षा बाळगलेली, स्वप्न बाळगलेले, निश्चित सुंदर हे स्वप्न पूर्ण करेल का?
स्वप्नापेक्षा जास्त दिलंय त्यांनी, त्याच्यामुळे ते आम्हाला 100% निश्चित पूर्ण करणार.
स्वप्नापेक्षा भरपूर. आज मैदानामध्ये जबरदस्त अशी चर्चा झाली, किती कोटीचा साज पळाला?
आता हे तर सगळ्यांना जग जाहीर आहे. तब्बल म्हणजे दोन्हीची बेरीज केली तर 1 कोटी 22 लाख साज पळाला.
1 कोटी 22 लाखाचा साज पळाला. मित्रांनो, अतिशय सुंदर अशी गटाला गाडी कशी पळाली?
गटाला गाडी एकदम पळाली, चांगली पळाली. आणि म्हणजे आमचं नशीब एवढं चांगलं की आमच्या तिन्ही फेरीमधून लागले आणि गाडीमधून लागली तर गाडी आम्हाला कल्पना होती की गाडीमधून लागली तर आम्ही 100% राहणार तर राहणार.
बर. बर बर.
भागातलंच मैदान आहे. सकाळी आपली गट झाल्यानंतर भेट झालेली, त्यावेळेस तुम्ही म्हटलेला आज 100% गुलाल फिक्स आहे. काय सांगाल त्याबद्दल? एवढा विश्वास होता, कॉन्फिडन्स होता.
नाही, बैल म्हणजे आमची गाडी म्हणजे मागे एकदा पळाली होती, जर तो आपण आम्हाला तेवढं दिसत होतं की बाबा गाडीमधून लागली तर आम्ही एक नंबर करणार, पण नशिबाने आमची कडेने लागले. तर
त्याचबरोबर सेमीफायनल सुद्धा अतिशय चुरशीचा आणि मैत्रीपूर्व लढतीचा झाला. ह्याचा गुरु, सुंदरचा गुरु मथुर सुद्धा होता, त्याच्याविषयी काय सांगाल?
मथुरविषयी काय सांगणार, काल मथुर इथं आला, काल मी स्वतः आलतो मथुरकडे, शिवमला भेटून गेलो होतो.
बर बर.
राहुल भाई यांना फोन केला होता की असा असा विषय कसं तुम्ही येणार आहे का?
हां
ते म्हणले मी नाही येऊ शकत, चक्कर मारली होती.
हां
आमचं सेमी झालं पण भेटायला गेलो त्याला.
भेटायला गेला होता, मैत्रीपूर्व लढत झाली.
मथुर मैत्रीपूर लढत झाली. मैत म्हणजे की आम्ही काय एका हरण्या पण पाहिलं, एका पळतो पिस्टल पण पळतो, असा काही विषय नाही. ते दोन्ही बैल म्हणजे आपलीच आहे, म्हणजे ह्याच्यासोबतच पळणारे बैल आहेत.
बघा मित्रांनो, असा समन्वय पाहिजे. राहुलबाईंच्या विषयी काय सांगाल?
काय नाही म्हणजे की <clears throat> एकदम सरळ आणि सच्चा माणूस आहे. म्हणजे आज प्रकार बघतो की बाबा मुंबईवरून यायचा, एवढा लांब बैल यायचा, बा कोण म्हणतं बाबा मला 2 रुपये खर्च द्या, तसं द्या. तर राहुल भाईंचा विषय असा की गरीबाला बैल दिला तरी कधी 1 रुपया कोणाकडनं घेतलेला नाही आजपर्यंत. म्हणजे की मुंबईवर यायचा खर्च किती आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
बरोबर
एका बैल एकदा यायचा म्हणलं की त्यांची मुलं वगैरे त्यांना तब्बल 50,000 खर्च आहे, पण समोरच्या कोणी 1 रुपयाची आशा न करता ते येतात आणि बैलगाडी क्षेत्र जोपासतात.
बरोबर.
म्हणजे हे सर्व बैलगाडी क्षेत्रात म्हणजे मोठा विषय त्यांचा.
आणि त्याच जोडीला सुंदर आणि मथुर कोणकोणत्या मैदानात पळावलं होतं, ती आठवण कशी आहे?
त्या आठवणीचं म्हणजे म्हणजे आम्ही उजेडात आलो म्हणजे कॉकटेल कोणाला एवढा एवढा माहित नव्हता, म्हणजे आमच्या परिसरात माहित होता, पण ज्यावेळेस महाराष्ट्राला कळालं तर मथुरने महाराष्ट्रात कॉकटेल कळून दिला की कॉकटेलमध्ये कोण आहे. म्हणजे आदत असताना मथुरने याला म्हणजे चांगल्या स्टेजवर नेऊन सोडले.
उजेडात आणायचं काम मथुरने केलं, सगळं श्रेय मथुरलाच जाते सगळं.
हा, मथुरने केलं. 100% मथुर होते. कारण काय होतं की मी तुम्हाला ते सांगितलं की बा मी अजितदादा केसरी मैदानाचा पायरा मी वायदी देऊन केला होता.
बर
राहुलभाईंचा त्या रात्रीला फोन आला की बा आपली गाडी पळवायची. मला विश्वास बसला ना त्यावेळेस की बा ह्यांचा खरंच फोन आलाय का.
बर,
मी त्याला दुसऱ्यांदा परत फोन केला, तुम्हीच बोलताय का?
तुम्हीच बोलताय का?
ते म्हणले नाही आम्ही काय तसले नाही फसवणारी माणसं, की आपली गाडी पळणार पळणार.
पळाली सुंदर, त्यावेळेस पळाली होती.
हा मी हा त्यावेळेस पळणार.
परत आम्हाला आगामी मैदानांमध्ये सुंदर आणि मथुर एकत्र दिसतील का?
लवकरच दिसेल, लवकरात लवकर.
लवकरच दिसेल ना? त्याचबरोबर दादा, आजचं जे मैदान होतं आयोजकांनी ऐनवेळी नोंद मोठ्या प्रमाणावरती झाली, सगळ्यांना हे जुनं पारंपरिक नामांकित मैदान होतं, त्यामध्ये सहभाग घ्यायचा होता. पुरंदर केसरी हा फार मोठा किताब आहे. काय वाटतंय, गावाशेजारचं मैदान आहे आणि पुरंदर केसरी सारखा प्रथम क्रमांकाचा मान पटकावलाय तुम्ही.
म्हणजे आयोजकांचं खरंच म्हणजे पुरंदर हवेली कमिटीचं मानावं तेवढं कमीच आहे, कारण की काल 7 वाजेपर्यंत म्हणजे विषयच नव्हता, 9च फाट्या होत्या. 7च्या नंतर त्यांनी एक फाटी वाढवली, कारण नोंद एवढी झाली.
बरोबर.
मग आयोजक इथले पुरंदरचे हे असतील अध्यक्ष बाबाराज जगताप असतील किंवा त्यांची संपूर्ण टीम असेल, त्यांनी चांगले प्रयत्न केले आणि मैदान रितसर केलं.
आता तुमचं होम ग्राउंड आहे वडकी, तुमचं गाव आहे मूळ गाव. वडकीचं मैदान म्हणजे महाराष्ट्रामध्ये अतिशय नामांकित मैदान, हिंद केसरी मैदान म्हणून त्याची ख्याती आहे. दत्त जयंतीचं हे मैदान आहे.
इथं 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 इथं
तर काय सांगाल, वडकीच्या मैदानाची कशी तयारी सुरू आहे आता, प्रेक्षकांना सांगा त्याविषयी.
वडकीच्या मैदानाचं म्हणजे तुम्हाला सांगतो विषय म्हणजे आजकाल ट्रॉफी देतो म्हणजे बक्षीस देतो याची किंमत नसते किंवा मान असतो, पण काय झालं, आम्ही तब्बल 2 लाखाच्या ट्रॉफी मैदानामध्ये, बक्षीस रक्कम सोडून बक्षीस पण 1.5 लाख बक्षीस एक नंबरला, आणि 35-35 2 ट्रॉफी आहेत.
बर,
म्हणजे एक नंबरचं बक्षीस तब्बल मला वाटतंय 2 लाख क्रॉस आहे. आणि हा 2 लाख क्रॉस होतो एक नंबरचं बक्षीस.
2 लाख
आणि फाट्या एवढं सुपर की आजच्या फाट्या कशा मातीचं रान सेम मातीचं फाटी चेंज केली. आणि तिथं म्हणजे बैलगाडी क्षेत्रात न्याय म्हणजे काय असतो ते वडकीला माहिती आहे, वडकीकरांचं का शिस्त काय असते हे वडकीकरांना माहिती आहे.
वडकीला शिस्त काय असते?
म्हणजे बैलगाडी क्षेत्र म्हणजे वडकीत पुन्हा अन्याय होत नाही किंवा बैलगाडी निकाल मागाय परत जात नाही किंवा निकाल माझा चुकलाय ही कधी शंकाच ठेवत नाही.
हां, त्याचबरोबर परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांचं देशातलं सगळ्यात पहिलं हिंद केसरी मैदान म्हणून ज्याची ओळख आहे ते पुसेगावचं मैदान संपन्न होते 27 डिसेंबरला. त्याची कशी काय तयारी करण्यात आली?
त्याची तयारी म्हणजे आता रंगीत तालीम चालू आहे सध्या.
सध्या चालू आहे.
<laughs> रंगीत तालीम म्हणजे येते पहिले आता समजा जो बैल गती जास्त लावतो त्या संगच पळणार, त्या संगच पळणार.
काय पायरा कसं काय टॉपचा असणार आहे, कसा असणार त्या संगत पाहणार. त्याचबरोबर आता दादा, आजचं जे मैदान झालं तर अशी मैदानं कशी कशी उदाहरण आहेत, ही मैदानं जी झाली ती कसं उदाहरण आहे?
म्हणजे पुरंदरमधलं सर्वात मोठं मैदान झालं आमच्या भागातलं, म्हणजे की एवढं मैदान म्हणजे असं सासवडला गाड्या जमल्या पण एवढ्या गाड्या कधीच जमल्या नाही, पहिल्यांदा एवढ्या गाड्या जमल्या, एवढं पब्लिक पण पहिल्यांदा आले की म्हणजे एक इतिहासच होता आजच्या मैदानाचा, रेकॉर्डच झाला आजच्या मैदानात.
बरं, रेकॉर्डच झालं सगळं, गर्दीचं रेकॉर्ड असेल, गाड्यांची नोंद असेल आणि मैदान वेळेत करायचं पण नोंद असेल.
गाड्यांची नोंद असेल, सगळ्या गोष्टी रेकॉर्ड. आणि मैदान म्हणजे झेंडा पंच बाप्पा असेल, दानडप्पा असेल तर काही शक्य आहे.
हां, बरं,
म्हणजे हे म्हणजे मी प्रत्येक वेळेस तुम्हाला आवर्जून का सांगतो, कारण की ते माणसाची शिस्त जी असते की मी सुट्टी मेकर बी त्यांचा आदर करतात, बैलगाडी मालक आदर करतात, त्याच्यामुळे ते सगळ्या गोष्टी होतात. आणि बापूंप्रमाणे बैलगाडी मालकाने सुट्टी वगैरे बाकीच्या झेंडापंताचा आदर करून बाकीचे मैदान लवकरच व्हावे हे असे मी प्रयत्न केले पाहिजे.
आज जी गाडी चालवली चिवळा ड्रायव्हरने, त्यांच्याविषयी काय सांगाल?
म्हणजे चिवळा ड्रायव्हरने माझ्या अंदाजाने पहिल्यांदाच गाडी मारली, तर ड्रायव्हर जुना आहे, आम्हाला काही सांगायची गरज नाही.
हां हां, अनुभवी माणूस.
तर अनुभवी ड्रायव्हर असल्यामुळे त्यांनी त्यांच्या पद्धतीने गाडी आणली.
बर
आम्ही सांगायला पण गेलो नाही गाडी कशी मारायची कशी नाही, त्यांच्या पद्धतीने गाडी आणली.
बर.
कारण की कोणत्या ड्रायव्हरला कोणत्या बैलाचा पळ जरी गाडी बसला नसेल तरी बैलाचा अंदाज असतो, अनुभव असतो बैलाचा, कोणता बैल किती पळतो, कसा पळतो, कसा मारला हाणला पाहिजे.
आज म्हणजे सगळी बच्चे कंपनी आली होती, त्यांच्याविषयी काय सांगाल? आज संडे होता.
हा संडे त्याच्यामुळे जवळचं मैदान असल्यामुळे काय होतं, मैदान पाहिली तर आमचं पुण्यापासून मैदान असतं 150-200 किलोमीटर, त्यामुळे ह्यांना की नेता येत नाही.
बर
आता हे जवळचं मैदान 10-12 किलोमीटर आमचं घरचं मैदान असतं का, त्यामुळे सगळे सकाळपासून आम्ही सगळे होतो.
बर बर. आता अजून कॉकटेलचं जे गुलालाचं रहस्य आहे किंवा तो कायम गुलालात राहतोय, सकाळी उठल्यापासून ते मैदानावर आणेपर्यंत पैरा करणे असेल, त्यामध्ये कोणाकोणाचं योगदान असतं, कोण कोण असतं सगळे जोडी, कोण कोण आहेत, नावं सांगा की त्यांची.
म्हणजे आमची संपूर्ण टीम असतील, म्हणजे मयूर असेल, मयूर चुलत भाऊच आहे आपला, मयूर मोडक, योगेश आंबेकर, कमलेश आंबेकर, आणि महत्वाची भूमिका वाजवतो तो किरण ड्रायव्हर.
हां, हम्म हम्म हम्म. किरण ड्रायव्हर.
किरण ड्रायव्हर असून आमच्या बैलापाशी, मी आपल्या बैलापाशी असतो स्वतःचा, म्हणजे किरणचं समजा काळीजच येते की बैलाची देखभाल करणं किंवा सगळ्या गोष्टी करणं, आड्यावाल्यावर किती काय दुखापत होती किंवा काय होतं, तर किरण बैलाला चल म्हणला की चालतो, बस म्हणला की बसतो, गप म्हणला गप बसतो.
बर.
म्हणजे किरण जरी तिथं नसला पण आड्यावाल्या किरणच बैल किरणचंच ऐकतो.
त्याचबरोबर आज विशेष म्हणजे मला त्या पाखरेची बरोबर जी नियोजन करते आहेत सगळी मुलं, त्यांनी सांगितलं की आज आदरणीय शेवाळे आबांचा लग्नाचा वाढदिवस आहे, पाखऱ्याने आणि कॉकटेलने मिळून आबांना लग्नाच्या वाढदिवसाच्या गिफ्ट दिले का?
म्हणजे आबांचं बी लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
हां,
आणि आबांची पूर्ण टीम आज होती, म्हणजे तुम्ही पाहिले असेल मागच्या मध्ये आबाची टीम नव्हती, आता म्हणजे जी जुनी टीम जी होती का परत एक का पाखरे घेतलं, त्यांची एक टीम ऍक्टिव्ह झाली, कारण की त्यांचे सगळे 10-12 सहकारी मी आज पाहिले पहिल्यांदा मैदानात.
परत ऍक्टिव्हेट झाली. हां
कारण की मागच्या एक दोन महिन्यापूर्वी त्यांचे सहकारी काही जास्त येत नव्हते, कारण की बाकीचे आबांचे बैल एवढे म्हणजे बावरे थोडे दुखापतीमुळे हा रेस्ट होते, त्यामुळे कोण आज त्यांची पूर्ण टीम आली, आम्हाला पण आनंद झाला की संपूर्ण टीम आली आहे त्यांची.
हां, रेस्ट वरती होत. आबांच्या विषयी काय सांगाल? फार मोठं योगदान आहे बैलगाडी शर्यत चालू करण्यासाठी, देव माणूस म्हणून संबोधलं जातं बैलगाडी शर्यतीमध्ये.
म्हणजे बैलगाडी चालू करण्यासाठी स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून बैलगाडी क्षेत्र चालू करणारा माणूस आहे. म्हणजे बैलगाडी क्षेत्रात समजा गरिबांच्या बैलांना किमती वाढवल्या किंवा येण्याचं कारण किंवा काय, म्हणजे बैलगाडी चालू होण्याचंच कारण एक मिळते शेवळे आबा आहेत, त्याच्यामुळे बैलगाडी क्षेत्रात म्हणजे त्यांना देवाच्या ठिकाणी मान्य आहे.
देवाच्या ठिकाणी मानण्यात येतं. आता आगामी नियोजन काय असणार आहे सुंदरसं?
आगामी नियोजनात आहे 7-12 आहे, 7-12चं नियोजन आहे आगामी.
हा, 7-12चं नियोजन करण्यात आले. हे होते प्रसिद्ध बैलगाडी मालक पिंटू शेट मोडक. तुमचं अभिनंदन आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.